तर पुण्यामधील पूरस्थिती रोखण्यासाठी संरक्षक भिंत बांधली जाणार आहे. तात्पुरता उपाय म्हणून संरक्षक भिंत बांधली जाणार आहे. भिंत बांधण्याचे मुख्यमंत्री शिंदे यांच्याकडनं निर्देश देण्यात आले आहेत. खडकवासला एकता नगरी सिंहगड रोडमध्ये संरक्षक भिंत बांधली जाणार आहे. नागरिकांचं कायमस्वरूपी पुनर्वसन करण्यासाठी आराखडा सादर करण्याचेही निर्देश मुख्यमंत्री शिंदे यांच्याकडनं देण्यात आलेले आहेत. आणि याच विषयी आपण अधिक बोलूया. प्रतिनिधी निखिल चव्हाण सध्या आपल्या सोबत आहेत. निखिल, पूरस्थिती रोखण्यासाठी संरक्षक भिंत बांधण्याचा प्रस्ताव आहे. कशा पद्धतीने या संरक्षक भिंतीच्या माध्यमातून पूर परिस्थितीमधनं नियंत्रण मिळवता येणार आहे, काय आराखडा आहे?
नक्कीच गुरुप्रसाद, पाहायचं झालं तर ज्या प्रमाणात पुण्यामध्ये पूर परिस्थिती निर्माण झालेली होती त्याचा आढावा मुख्यमंत्र्यांनी घेतलेला होता आणि ही पूर परिस्थिती पुन्हा उद्भवू नये यासाठी तात्पुरत्या काय उपाययोजना करता येईल असा प्रश्न निर्माण झालेला असताना त्या ठिकाणी संरक्षक भिंत बांधण्याचे आदेश आहेत ते मुख्यमंत्र्यांनी दिलेले आहेत. त्या ठिकाणी स्थानिक प्रशासन असेल, जिल्हाधिकारी असेल, त्यांच्याशी चर्चा करून हा जो उपाय आहे तो काढण्यात आलेला आहे. ही जी संरक्षक भिंत आहे ती पाहायचं झालं तर खडकवासला, एकता नगर आणि सिंहगड रोड याला समांतर अशी ही जी भिंत आहे ती बांधण्यात येणार आहे आणि यामुळे पुराचं पाणी आहे ते शहरामध्ये येणार नाही असं देखील या ठिकाणी या आराखड्यामध्ये नमूद करण्यात आलेलं आहे. त्यामुळे संरक्षक भिंत बांधण्यात आलेली आहे. बांधण्याचं जे आता सांगण्यात आलेलं आहे त्यामुळे संरक्षण भिंतीचं काम लवकरात लवकर सुरू आहे. त्याच प्रमाणात जी पूर रेषा आखून दिलेली आहे त्या पूर रेषेमध्ये निळ्या रेषेमधील जे काही व्यक्ती ज्या ठिकाणी राहतात, नागरिक त्या ठिकाणी राहतात, त्यांचं कायमस्वरूपी पुनर्वसन आहे ते देखील करण्यासाठी सांगितलेलं आहे. कारण ज्या अर्थी निळी रेषा आखून दिलेली आहे त्या अर्थी पुराचं पाणी हे त्या विभागापर्यंत पोहोचणारच आहे.
हम्म
त्यामुळे पुराचं पाणी या विभागात येतं आणि भविष्यात देखील येऊ शकतं. या अनुषंगाने कायमस्वरूपी त्या ठिकाणी तात जे पुनर्वसन आहे ते करण्यात यावं असं देखील मुख्यमंत्र्यांनी आदेश दिलेले आहेत. ह्या संपूर्णपणे जो आराखडा आखलेला आहे यात महत्त्वाचे हे दोन मुद्दे आखलेले आहेत. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये ही संरक्षक भिंत देखील होईल आणि निळ्या
बरोबर, पूर परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी आता सरकारी पातळीवरती हालचाली सुरू झालेल्या आहेत. धन्यवाद निखिल या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.